Parbhani जिल्ह्यातील जिंतूर औंढा महामार्ग रस्त्यावर असलेल्या भिल्लज या गावातील अनेक ग्रामस्थ यापूर्वी देखील पंचायत समिती कार्यालय जिंतूर समोर या ठिकाणी गावातील काही अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीसाठी आंदोलन केलेले होते. त्यावेळेस देखील आपण मध्यस्थी करून या ठिकाणी पंचायत समितीच्या बीडीओ साहेबांनी या ठिकाणी त्यांना लेखी आश्वासन दिल्यानंतर त्यांनी ते आंदोलन मागे घेण्यात आले होते. तसेच त्यांनी सात दिवसाची मुदत दिलेली होती. सात दिवसाच्या आत तुमच्या गावातील जे जे अतिक्रमण रस्त्यावर आलेले आहे, ज्यामुळे सर्वांनाच नाहक त्रास सहन करावा लागतो, तो सर्व या ठिकाणी काढण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. त्यामुळे त्यांनी तो आंदोलन मागे घेण्यात आला होता. मात्र त्याला जवळपास आता पंधरा दिवस उलटून गेले तरी प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नसल्याचा आरोप या ठिकाणी बसलेले संतप्त या ठिकाणी अनेक आंदोलन करते आहे. मग त्यामध्ये महिला असेल, वृद्ध असेल, पुरुष असेल, बालक असेल, या सगळ्या सगळ्या मंडळीचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या गावातील जो अतिक्रमण आहे तो ताबडतोब काढण्यात यावं. या मागणीसाठी त्यांनी पुन्हा एकदा या पंचवीस जुलैपासून या ठिकाणी पुन्हा एकदा बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे आणि जोपर्यंत या ठिकाणी आमच्या गावातील अतिक्रमण काढण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नसल्याचा पावित्र्य त्यांनी घेतलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जोरदार पाऊस आणि दोन दिवसापासून हजेरी जिंतूर संपूर्ण तालुक्यात लावलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. तरी देखील या ठिकाणी आंदोलनकर्त्यांचं आंदोलन या ठिकाणी पुन्हा सुरू आहे आणि बघू शकता आपण या ठिकाणी अनेक लहान बालकं देखील आहे, वृद्ध देखील आहे, महिला देखील आहे. आता या मंडळीचे याबाबत काय म्हणणे ते पाहणार आहोत आपण. काय नाव बेटा तुझं?
विजय.
कुठं राहतो तू?
भिजलं.
बर, केव्हापासून बसला इथं?
कालपासून.
कालपासून बसला. काहून बसला रे?
ॲप्लिकंट हटवलं.
अच्छा अच्छा.
दगडूजी शेळके, राहणार भिलज, भिलज गावातील आदिवासी. या या याच्या अगोदर साहेब तुम्हीच होते ना चॅनलला?
हो.
विस्तार अधिकारी साहेब याच्या अगोदर म्हणले, निवेदन दिले आपल्याला की अतिक्रमण हटून कारवाई करू. याच्या अगोदर साहेब काय आले नाही, गावात येऊन बघितले नाही त्यांनी.
अच्छा.
आणि आज महिलांनी आम्हाला पुढे पुढे आणून अतिक्रमण अतिक्रमणासाठी इथे बसविले आहे. गावात लोकांना जाण्यासाठी अडचण खूप येत आहे अतिक्रमण झाल्यामुळे. आणि आतापर्यंत काही शासनाचा अधिकारी इथं आलेला नाही. जर महिलांना महिलांना जर काही झाले असेल झाले असेल तर याचं शासन जिम्मेदार राहील.
माझं नाव अरुणा अशोक व्यवहारे. मी भिलज येथील आदिवासी रहिवासी असून आमच्या गावामध्ये रोडवर पायऱ्या वटे आलेले आहेत. ते अतिक्रम काढण्यासाठी आम्ही तीन महिन्यापासून पत्राद्वारे वारंवार म्हणजे याला कळवलेलं असून सुद्धा आमचे कोणत्याच पत्र याला काहीच हे मिळालेलं नाही, प्रतिसाद मिळालेला नाही. त्याच्यामुळे आम्ही इथे आंदोलन करत आहोत. आम्ही दोन दिवसापासून इथे बसून आहोत. पावसात, एवढ्या मोठ्या पावसात आम्हाला इथं आतापर्यंत कोणताच अधिकारी बघायला आलेला नाही आणि जोपर्यंत आमचं हे अतिक्रमण म्हणजे काढणार नाही तोपर्यंत आम्ही हे कार्यालय सोडणार नाही.
नमस्कार, माझं नाव स्वाती जनार्दन व्यवहारे. मी भिलज येथील आदिवासी रहिवासी असून आमच्या गावामध्ये र रस्ते हे बरोबर नाहीत, ओटे असे रस्त्यामध्ये आलेले आहेत. ते काढण्यासाठी आम्ही इथे तीन महिने झाले आंदोलन कर करीत आहोत. तरीसुद्धा काल आमच्या याच्यामध्ये काहीच निर्णय घेतलेला नाही आतापर्यंत. अतिक्रमणसुद्धा हटवलेलं नाही आहे. आम्ही काल आता दोन दिवस झाले इथं येऊन बसलेलो आहेत. घरी मुलं बाळ घरी का सर सर्व कामं सोडून इथे ते अतिक्रमण हटवण्यासाठी इथे आलेले आहेत. पण आम्हाला कालपासून आतापर्यंत कोणत्याच अधिकाऱ्यांनी इथे येऊन तुमच्या काही प्रतिसाद केलेला नाही.
तुमची मागणी काय मग शेवटी?
आमची मागणी अशी आहे की हे अतिक्रमण हटवण्यात यावे. तो तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
काय नाव आजी?
नाव सांग.
पार पार्वतबाई पार्वतबाई दिलंच
हा, कुठं राहता? काहून बसले इथं?
अतिक्रमणासाठी गे बसलो. रस्ते चांगले नाही, चिखलान चालता येईना.
हा, अच्छा.
हा
काय वय तुमचं आता?
मग का पन्नास साठ साठ साठ.
हं? अच्छा, बर बर. मग काय मागणी काय शासनाकडे तुमची?
हे रस्ते चांगले करायचे, रोड हे
हा, रोड तर केलं ना आता, नवीनच काम चालू आहे ना तुमच्या गावात?
कुठे करीनच ना,
हा
आदिवासी वस्तीमध्ये नाही,
करीनच. आदिवासी नाही तर आमच्या इकडं नाही ना.
हा,
हा
याच्यामध्ये नाही रोड.
अच्छा, नाही तुमच्या.
हा, ते याच्यामध्ये आलेले आहेत ना.
हा नाही. हा आलेले.
आदिवासीचा इकडं केला नाही म्हणूनच आम्ही इथं बसलोच नाही येऊन.
हा बसलोच नाही.
काय म्हणले?
आदिवासीचा इकडं रोड केला नाही म्हणूनच इथं येऊन बसलोच ना आम्ही.
नाही, सध्या अतिक्रमण काढा म्हणून बसले ना तुम्ही?
हो, अतिक्रमण काढा म्हणूनच बसलो ना, तर काढायला ते तयार होईना, तर त्याचे
हा.
अच्छा
त्यानं रोड छान करून घेतले, आदिवासी मागे टाकून दिले.
अच्छा अच्छा. काय नाव तुमचं?
शिला. माझं नाव शिलाबाई अशोक व्यवहारे.
हम्म.
मी इथं अतिक्रमण हटवण्यासाठी इथं कालपासून आम्ही बसलेले आहेत.
हा,
आमच्या गावामध्ये रोड करत नाहीत, अतिक्रमण हटवत नाहीत, याच्यामुळं आम्ही इथं बसलेले आहे.
किती लोकांनी अतिक्रमण केलं असं?
आता पूर्णच आहेत, बरेच माणसं आहेत.
असं आहे. अच्छा,
हा,
त्याच्यामुळे काय तुम्हाला काय समस्या आली?
आमच्या समस्या आहेत का अतिक्रमण हटावे आणि रस्ते करावे.
नाही, समस्या काय येते तुम्हाला? तुम्हाला काय समस्या त्याच्यात?
म्हणजे वाहन ॲम्ब्युलन्स येत नाही,
काय?
ॲम्ब्युलन्स येत नाही, पुन्हा गाड्या येत नाही,
मोठी गाडी येत नाही, रेतीची येत नाही, बाहेर टाकावं लागते. तिथून पुन्हा ट्रॅक्टर करून मदत आणावं लागते. एक तर ॲम्ब्युलन्स आली तर कलत नाही.
अच्छा,
वटी हे जरासं काही फूट तूट झाली तर ते भरती करून मागतात.
गॅसची टा हे येत नाही.
मग तू
त्याच्यामुळं आम्हाला ते रस्ता एक तर अतिक्रमण हटून रुंदीकरण पाहिजे आणि जेवढे आमचे हे मोजमाप करून आमचे आम्हाला रोड पाहिजे.
बरं, सरपंचाला वगैरे सांगितलं नाही का तुम्ही या गोष्टी?
सांगितलं आम्ही ग्रामसेवकला सांगितलं, आमचं कोणीच ऐकत नाही.
सांगितलं की ऐकत नाही.
ते ते काय म्हणतात की ग्रामसेवक म्हणते सरपंचाला बोला, सरपंच म्हणते ग्रामसेवकला बोला, आणि एकूण एकाचे ते सारे दोरे असतात त्याचे ते मोबाईल बंद ठेवतात.
अच्छा.
त्याच्याकडे गेलं की ते एकूण एका ढकलतात.
गावामध्ये ग्रामसभा होत नाही का तुमच्या?
ग्रामसभा होत नाही आमच्या गावामध्ये.
ग्रामसभा होत नाही आमची. आज कमी जास्त दहा ते पंधरा वर्ष झालं ग्रामसभा नाही
अच्छा.
हा, माईक बी होत नाही आमच्या इथं.
झाली तरी ते फक्त म्हणतात लेखी आहे. लेखी विचारायला गेलं तर ते लेखी देत नाही.
हम्म.
तोंडी तर कोणी कोणाला बोलत नाही. ग्रामपंचायत उघड येत नाही.
अच्छा.
हप्त्यातून एक दिवस दिला तरी ते येत नाही.
महिलेची ग्रामसभा होती का तिथं?
हो, ग्रामसभा होती, ही गटाची होती.
गटाची होती असं.
अशी ग्रामसभा ग्रामसेवक बसून होत नाही, सरपंच बसून होत नाही, होत नाही, नाही.
पंचायत समितीची म्हणजे सरपंचाकडून ग्रामसेवकाकडून अशी गावातील महिलेच्या नाही झाली.
आता दहा ते बारा वर्षे झाली ती हो झालीच नाही, नाही झाली.
मग तुम्ही आतापर्यंत तक्रार का नाही केली शासनाकडे?
तक्रार खूप केली, आमच्या मुलांना केली, आम्ही केली, पण ते तक्रार घेत नाही. आमचं कोणी मान्यता इथं हेच नाही,
स्वीकारत नाही.
अच्छा.
स्वीकारत नाही.
मग आता शेवटी काय मागणी काय? आता एवढ्या पावसात बसले तुम्ही लोक.
आमची मागणी हेच आहे, अतिक्रमण हटावे आणि आम्हाला आमचा रोड बरोबर करून द्यावे, बाकी दुसरी काय नाही.
ठीक. काय नाव आजी?
मला नाही बाई.
आ, नाव सांगा.
गयाबाई, गयाबाई.
नाव? गयाबाई.
हा, दिलं.
कुठं राहता? भिलजला. इथं काहून बसल्या?
बस बाई, येत आहे काही मला नाही येत.
हा, कशासाठी बसल्या? तुम्हाला बळजबरी आणलं का इथं?
नाही, आमच्या तर दारी लय चिखल झाला ना,
हा हा. काहून झालं चिखल?
त्याच्यानं रोड नाही ना केला.
रोड नाही केला.
हा, त्याच्यानं हो.
अच्छा, रोड नाही केला. अजून काय समस्या?
काही सांग बाई, मला पहिलंच येत नाही बोलणं मला तर.
काय नाव आजी?
सरूबाई.
सरूबाई. कुठं राहता?
भिलज.
भिलजला. काय काहून बसल्या इथं?
इथं बसलो, रोड बराबर नाही, काय नाही, पाय घसरायलेत, मथाऱ्या पडायला आता.
हा.
त्या नाल्यान रोड ते बराबर करून द्यावा.
अच्छा.
हा, ही आमची मागणी आहे.
अच्छा. मागणी आता दोन दिवस झाले मान्य झाली नाही, आता काय कसं मग पुढं?
ना आता यायला तयार नाही तर काय करा? त्याला म्हाताऱ्या माणसाची कदर येईना. ते काय हिव आली, ताप आली, सर्दी पडसं झाले, खोकला आला, दोन दिवस झाले इथं बसून नाही तर अन्न नाही पाणी नाही.
अच्छा.
एखादी मरल्यावर मग कळेल त्याला.
बर.
मग काय करावं आता? म्हाताऱ्या माणसाला चक्रा येणारच झाल्या नाही.
मग कलेक्टर साहेबाला काय सांगायचं तुम्हाला आता?
काय सांगायचं? हेच सांगायचं आणि काय सांगायचं मग?
काय काय सांगाय सांगा ना एकदा.
ते आंदोलन हा हटवायचं आणि रोड आणि त्या नाल्या करायच्या बराबर, हे सांगायचं.
अच्छा. काय नाव?
सोळाची भागोजी शेळके.
कुठं राहता?
भिलज.
बर, काहून बसले इथं?
बसलो बाबा, काय रस्त्यानं चालता येईना, काय नाही.
असं.
हो.
किती दिवसापासून असं?
हो, आम्ही काल बारा दिवसापासून आलो इथं.
अच्छा.
हो.
बरं, किती लोकांनी अतिक्रमण केलं गावात?
गावात आता त्याच्या का माझ्याजवळ यादी काय हो?
हा
हा, तुम्ही तुमच्याजवळ रिपोर्ट, तुमच्याजवळ त्याचं हे रेकॉर्ड आहे तुमच्याजवळ पंचायत समितीला.
हा हा हो
हो, माझं म्हणणं एकच आहे, आठे पॉईंटले आता तुम्ही रेकॉर्ड पहा आणि तिथून जे सी बी चालू करा.
हम्म हम्म अच्छा.
हो, कोणाचं दहा फूट असलं दहा फूट पाडा, कोणाचं पाच फूट असलं पाच फूट पाडा, मऊ असलं स्वतः मऊ पाडा.
अच्छा.
काय याच्यात नाही चूक आहे का बोलण्याची?
नाही नाही, या आता तुमची मागणी काय आहे आता गावात?
मागणी काय नाही, हे अतिक्रमण हटवायचे, रोड करून द्यायचा आम्हाला, बाकी काही मागणी नाही.
एवढंच मागणी.
हो,
सांगा ताई, नाव काय तुमचं?
सुनीता बाबाराव चाफे.
हा, कुठं राहता?
आदिवासी गल्लीतच राहतो, बिरसा मुंडा चौकात.
हा. अच्छा.
पण ते समस्या आता सगळ्याचे जे आहेत त्याच आहेत की अतिक्रम हटवायचं, र नाल्या करायच्या, रस्ते बरोबर दुरुस्ती केल्यावर आम्हाला काय लागणार आहे?
काय समस्या सांगा ना तुमची समस्या. अजून
जे आम्हाला जे पाहिजे तेवढंच, थोडंच आम्ही काय आणखी काय वाढून मागायलो त्याच्याकडून. हा
एवढ्या महिला आल्या म्हणजे नेमकं असं खूप अतिक्रमण केलेलं आहे का गावात?
हा अतिक्रम केलेलं आहे म्हणूनच आले ना. हा?
अच्छा.
अतिक्रम बरं करून करून पुन्हा रस्ते बी बरोबर नाही, नाल्या बरोबर नाही. आता रस्ते करतो म्हणते तर नाल्या नसल्यावर आमच्या घरात पाणी जाणार नाही का? पहिलीच आमची आदिवासी झोपडपट्टी असती.
अच्छा.
हा, घरं थोडीच व्यवस्थित असतात आदिवासीचे.
हो.
आमची घर व्यवस्थित असते तिथं बसायची काही गरजच नव्हती ना आम्हाला. हा, तुम्ही कसे रस्ते केले असते तरी बी आम्ही धकून नेत होतो ना.
हम्म, हम्म. गावात रस्ते झाले का आदिवासी वस्तीत?
नाही झाले, नाही झाले.
नाही झाले.
टोटल तिकडे झाले
टोटल बाहेर रस्ते झाले,
बाहेर.
आदिवासी वस्ती रस्ताच नाही.
आमच्या इकडे रस्तेच नाही झाले. पुन्हा रस्ते होत नाही तर आले तरी बी कोणी गावात नसताना मग येते, तर आले तरी काय चहा घेते तर आपले आपले निघून येते, तर आमच्या इकडे यायलाच तयार नाही.
प्रश प्रशासनाला काय सांगायचं तुम्हाला?
तर हेच आमचे अतिक्रम हटवायचं, रस्ते दुरुस्ती करून द्यायचे, नाल्या दुरुस्ती करायच्या.
अच्छा, ठीक.
हं?
हा, बोला.
मी संदीप यादव चाफे, राहणार भिलज, आदिवासी वस्तीतला राहणारा मुलगा आहे. व आम्ही कशासाठी बसलो इथं, तर आमच्या गावातील समस्या अतिक्रमण जे झाले भरपूर प्रमाणात झाले आणि होणारं बी काय हे जर आत्ता जर आपण रुकवलं नाही तर परत होणार जास्त. त्याच्यामुळे आम्ही इथं बसलेलो आहे. महिला आहेत, काही वयस्कर महिला आहेत, आम्ही पुरुष आहेत, काही कॉलेजचे मुलं आहेत, हे आहेत. आमचं अतिक्रमण नाही काढलं तर आमच्या गावातील आता जे अतिक्रमण झालं त्याच्यामुळे पूर्णपणे नाल्या बंद झाल्यात. पाणी कुठेही जात नाही बाहेर, गावाच्या बाहेर पाणी जात नाही, पूर्ण पाणी रस्त्यावर येत आहे. पूर्ण ना आमचे रस्ते पूर्ण खराब झालेत, वयस्कर माणसाला चालता येईना. त्याच्यामुळे आज इतक्या महिला आमच्या पाठीमागं आहेत. कुठेही अतिक्रमण काढलं नाही, फक्त प्रशासनाला हे गावातून द्यायलेत की आम्ही अतिक्रमण हटवलंय. कुठेही अतिक्रमण हटवण्यात आलं नाही. आमच्या गावातील रस्ता जे बंद झालेला आहे ते अतिक्रमण काढून चालू करण्यात आहे, पण यांनी कोणतंही अतिक्रमण काढलं नाही आणि आतापर्यंत कोणताही रस्ता चालू झाला नाही. त्याच्यामुळे समध्यांना अडचणी आली, शाळेतल्या लेकरांना सुद्धा किंवा ॲम्ब्युलन्स यायला खूप अडचणी आली. याच्यामुळे आम्ही इतक्या महिला घेऊन बसलो आहेत. पाणी पावसाचे दिवस आहेत, पूर्ण महिला भिजत आहेत किंवा शेतातील काम आहेत, समदे कामं सोडून इथं बसलो आहेत. कशामुळे? अतिक्रमण काढण्यासाठी व आमचे नाल्या पूर्णपणे पाणी बाहेर जाण्यासाठी व रस्ता चालू करण्यासाठी. चालू झाला तर आमच्या पूर्ण समस्या सॉल्व्ह होतील. एवढंच आमचं नि- हे आहे की आमचं अतिक्रमण हटवावे पूर्ण आणि पूर्ण रस्ता बनवावे चांगला.
होतं आणि किती फूट काढलं एक, आणि तुमच्याकडे गावठाणच्या नकाशा प्रमाणे किती आहे, किती झालं आणि किती टक्के राहिलं, हे एक विषय. आणि त्याच्यानंतर ते जे तुमच्याकडे अतिक्रमण नोंद नावाची एक वही असते त्यांच्याकडे, संबंधित ग्रामपंचायतकडे, किती वेगळ्या प्रकारचा अभिलेख असतो, त्या अभिलेखानुसार तुम्ही किती जणांचे होतं आणि किती जणांचं काढलं ते त्यांना रिटर्नमध्ये पाहिजे आणि त्याला त्याच्यावर एक ठोस कारवाईची अपेक्षा आहे, बाकी काही नाही. हा, त्यांच्या त्याच्या भूमिकेवर ठाम आहे असं त्याचं म्हणणं.
तुमचं काय तुमचं काय म्हणणं आहे सर?
हा, एक तर
साहेबाचं म्हणजे आता यांचं म्हणणं आहे.
हो ना, आता हे सोमवारी किंवा मंगळवारी दुसरा ग्रामसेवक देऊ, त्याच्यावर
मेजरमेंट घ्यायचं असेल तर ते पाहून सगळं करून करूच म्हणायचं.
करूच नाही ना, तीन
नाही नाही, मग आता आज झालं समजा, आता आज सोमवारी किंवा मंगळवारी पाठवायला
यांनी केलं नाही आपण यांचा प्रस्ताव पाठवला, या ग्रामसेवकांनी केलं नाही. आता हे
आम्हाला काहीतरी ठोस निर्णय द्या ना, कसं तुम्ही करू म्हणा, करू तर तीन महिने.
हो, हो. अरे आता हे कागद हे कागद दिलेलंच आहे ना आता.
हे आमच्यासाठी नाही सर.
नाही, त्यांच्या विरोधात जे प्रस्ताव दिलाय आणि सोमवारी म्हणते ते ग्रामसेवक नवीन नेमणूक करून त्या पद्धतीने त्याला करा सांगू म्हणतात ना, ते क्लिअर कट आहे.
हे दिले त्यांना जरी दिले असं तर एक कॉपी संदीप यादवी चाफे कोण आहे तुमचे सगळ्याचे ग्रुप मेंबर म्हणजे कोणतरी असेलच ना तो, मग एक कॉपी दिलेली आहे, तीच कॉपी आहे समजा. आणि सोमवारी किंवा मंगळवारी आपण त्यांना द्यायला लावू ग्रामसेवक, तिथं पाठवून करायला लावू.
यावर करायला असं म्हणत आहेत ना, मग विस्तार अधिकारी पहिले ते बोलले, त्यावेळेस एक वेळेस उठतो साहेब आम्ही जे पत्र आहे आम्हाला तेच म्हणजे आम्हाला करायला लावू. नऊ तारखेपर्यंत आम्ही पूर्ण करायला लावू.
तुम्हाला तुम्हाला
नाही तर मी तिथे स्वतः येतो म्हणले.
मला तर काय नाही सांगणार.
या पत्रात लेखी पत्र आहे तुमचं शासनाचं, मग त्या पत्रात तुम्ही तुम्ही शब्द राखून राहिले नाही, तर मग या पत्रावर तुम्ही शब्द राखून राहता असं आम्हाला कसं काय
हे राहिले नाही म्हणून हे दिले, एक गेले ना आता.
हो, हे पत्रच आहे ना, याच्यात म्हणलं सहज सहज
म्हणजे काय नुसतं ग्रामसेवक बदलणार आणि दुसरं देणार,
कारवाईसाठी
ग्रामपंचायतवर कारवाई करणार,
ग्रामसेवक आणि सरपंचावर कारवाई करा असं पत्र देऊन टाकलं. वाचा नाही याच्यामध्ये.
कारवाई करा.
ते शेवटचं पॅरेग्राफ वाचा.
शिस्तभंगाची कार्यवाही त्याच्यावर केली, आता दुसरे दुसऱ्यांदा देतील ते.
आता काम कोणाचं आहे तिथलं?
त्याच्यानंतर पुढचं होतच समजा.
अतिक्रमण उठवायचं काम कोणाचं आहे? ग्रामसेवक आणि सरपंच त्यांचं काम आहे, त्यांचं काम आहे ना. त्यांच्यावर आपण कारवाई केली आणि दुसरं नेमून तिथं हे करू ना आपण.
तर त्याचं म्हणणं आहे की सोमवारी ठोस कारवाई करा, आम्ही सोमवारी सोमवारी आंदोलन स्थगित
हो हो, नाही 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 त्यांचं ते ते बरोबर आहे, ते ते कारवाई करतील ते होईल, त्याच्याबद्दल अडचण नाही. म्हणजे अतिक्रमण काढायचं राहिले त्याचं काय? नाही नाही, ते जाणार नाही. तुम्ही ग्रामसेवक द्यावं लागणार आपल्याला कोणता दुसरा, आणि ते करून ते पाठवावं लागलं तिथं कोणत्या दुसऱ्या ग्रामसेवकाला आपल्याला.
हा नाही, हीच हे कारवाई होते, आपण ते सांगितलं त्यांना, ही कारवाई झाली, ही कारवाई झाली आपण त्यांना सांगितलं. पण त्यांचं म्हणणं आहे बा आता सोमवार मंगळवार दुसरा कोणी येऊन आमचं कोण काम करणार, तो तोपर्यंत आम्ही उठणार नाही. नाही, पाठवावं तर लागेल आपलं, होईल ना होईल ते, पण पाठवावं तर लागेल ना आपल्याला. हम्म मग त्यांना ते तेवढंच आश्वासन समजा तुम्ही आता हो विस्तार अधिकारी ग्राम ग्रामसेवक पाठवतो सोमवारी या मंगळवारी, सोमवारी ऑर्डर काढून दिले.
काल पाठवलं ना, काल जे आम्हाला विस्तार अधिकारी होते ते म्हणजे उद्या पाठवतो तुमच्या गावात विस्तार अधिकारी ग्राम पूर्ण टीम तुमची आमच्या गावात पाठवतो. आज
काल म्हणले आज पाठवतो, काहीच नाही केलं.
आपण काल काल दिलं होतं आश्वासन वाटते की आज पाठवतो म्हणून
दिलं होतं.
कालचं आज, आजचं उद्या, उद्याचं परवा, आपण येऊन बसू इथं.
आता सोमवार गेलं
आपण यांना कधी आश्वासन सोमवार
निर्णय घ्या खूप आम्ही आज पावसात भिजायचं.
हो,
दोन दिवस झालं मुलं सगळे भिजलेली इथं, त्यांच्या तब्येती बिघडणार, याचं जिम्मेदार कोण? महिला इथं बसून इथं, महिलाला काय करायचं इथं?
मंगळवार त्यांना देऊ, वार देऊ का त्यांना? नाही मग आपल्याला विषय तर हे करावं लागेल ना. आता इथे जवळपास किती
साहेबांनी शब्द दिला तसं झालं का आतापर्यंत? नाही
साहेबांनी शब्द दिला म्हणजे माझं जे काम होतं ते मी केलंय, तुमच्या माहितीच तो सांगतो साहेब.
साहेब आम्ही इथं बसलो तेव्हा केलंय, इथं बसतो केलं पण
नाही, याच्या अगोदर बसले होते नऊ तारीख दिली ना तुम्हाला, आम्ही ते नऊ तारखेला काढतो म्हणले होते.
नऊ तारखेला नऊ तारखेला कारवाई करतो
अगोदर बसले होते तुम्ही, काढले नाही त्यांनी, म्हणून पुन्हा पत्र दिलं त्याला. दो आठ आठ दिवसाची मुदत द्यावं लागेल ना पत्राला. पत्र
द्यावं लागतं, ते प्रोसिजर करावं लागतं
म्हणून आम्ही तिसरं पत्र दिलं त्यांना, तुमचं काहीच म्हणणं हे करीनात म्हणून तुम्ही मग कारवाई प्रस्तावित केली आम्ही त्यांच्यावर. ह्याच्या पलीकडे काय करू?
विस्तार अधिकारी आले होते गावामध्ये पाहणी करण्यासाठी.
विस्तार अधिकारी आडके साहेबांना पाठवलं होतं. धोनी साहेबाला मी घरकुलाचे पंचनाम्याचे फोटो काढण्यासाठी पाठवलं होतं, त्याच्यासाठी नव्हतं पाठवलं.
आडते साहेब कधी आले?
आडते साहेब येऊन गेले, माझ्याबरोबर आले आडते साहेब. माझ्या
त्याच्या अगोदर आले नऊ आम्हाला शब्द दिला त्यांनी की नऊ तारखेला गावात जाऊन भेट देतो.
नऊ तारखेच्या नंतर
काढून टाकू,
म्हणजे नाही काढलं तर मी भेट
ते बी काढू शकत नाही ना, व्हिडिओ बी काढू शकत तुम्हाला खरं सांगतो, ते काढणं त्यांचाच अधिकार आहे.
नाही. त्यांना कारवाई करावं लागेल. सर, आम्ही
ग्रामपंचायत तुम्ही सरपंच असताना ते सरपंच असतील नाही.
आमचे रस्ते तसेच राहणार.
नाही, वटे निघत ते मावशी, आज नाही उद्या वटे
रस्त्यात आता
स्वतः गेलो त्या रस्त्याने.
पण तवा नाही, पण आता झाला. आता रस्त्यात आमच्या रस्त्यानं कोणालाच चालता येणार.
महत्वाचं पद महत्वाचं आहे का
आमची मागणी ती काय करायची?
मागणी.
कारवाई.